नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावर हिंगोली गावाजवळील पेट्रोल पंपाशेजारी दुचाकी मोटरसायकलला एका मोटर कारनं पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दुचाकी मोटरसायकल स्वार तरुण जागीच ठार झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झालाय. तुषार अनिल पवार, वय बावीस वर्ष, राहणार राजेश कोठेनगर, सोलापूर असे या अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा अपघात इतका भीषण होता की एम एच शून्य नऊ जी एम शून्य शून्य चौसष्ट या चारचाकी मोटार कारनं मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई क्यू शून्य पाच सहासष्टला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं ती रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन आदळली. या अपघातात चारचाकी मोटारीचा वेग इतका होता की ब्रेक न लागल्याने ती सुमारे तीनशे मीटर अंतरावर जाऊन थांबली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास पोलीस करत आहेत.